नमस्कार सगळ्यांना, ओम साई राम. तर बघा, आज मी तुम्हाला बोटनेक ब्लाऊजचे पेपर कटिंग दाखवणार आहे. तर हे 36 साईजचे blouse आहे. तर बघा, याची उंची ही 14 इंच आहे. तर त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच ॲड करून घ्यायचे आहे. 14.5वर मी एक लाईन ओढून घेते. बघा, अशा पद्धतीने 14.5वर एक खूण करून घेतली आहे. दोन्ही साईडला आपल्याला 14.5वर खूण करायची आहे. सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. बघा आता याची बघा, बोटनेक ब्लाऊजला आपल्याला पूर्ण शोल्डर लागत असतं. तर बघा, मी याचं पूर्ण शोल्डर घेतलेलं आहे 14 इंच. तर त्याचे शोल्डरचे अर्धा करायचा आहे, तर 7 इंच. तर बघा, आपल्याला 7 इंचाचं शोल्डर टाकून घ्यायचं आहे. मुंडाही आपल्याला 7 इंचाचाच टाकून घ्यायचा आहे. इकडून पण 7 इंच आले का बघायचं. एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला छातीची घडी टाकायची. तर 36 साईजचं आहे, तर 9 इंच, 36चा चौथा भाग 9 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन असेल, आपण 11 इंच टाकून घेतले. तर बघा, त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. आणि छातीचा भाग हा 2 पॉईंट काढायचे. तर बघा, आपल्याला बोटनेक ब्लाऊजमध्ये ह्या मुंड्यामध्ये आपल्याला अर्धा इंच आतमध्ये येऊन क्रॉस लाईन ओढून घ्यायची आहे. त्यामुळे blouse आपल्याला काक्यामध्ये टाईट होत नाही. तर बघा, इथं 1 ते 1.25 इंचावर खून करून घ्यायची आहे. आपल्याला हा फ्रेंच कर्वने शेप देऊन घ्यायचा आहे. जर तुम्ही नवीनच शिकत असाल तर फ्रेंच कर्वचाच वापर करा आणि हा शेप एकदम प्रॉपर येतो. ते बघा, काकेमध्ये आपण थोडंसं टेपच्या 1 ते 2 लाईन खाली गेलेलो आहोत. याच्याने काक्यामध्ये झोळ पडत नाही. बघा, गळा रुंदी आपल्याला शोल्डर पट्टी किती पाहिजे आहे त्याच्यावरून आपण गळा रुंदी काढून ठेवायची आहे. तर बघा, मी 3.5 इंच शोल्डर पट्टी ठेवलेली आहे. 3.5 इंच गळा रुंदी घेतली आहे. उंचीला आपल्याला 4 इंच घ्यायचा आहे. 4 इंचाचा गळा, पाठीमागील गळा आहे हा. बॉक्स ओढून घेऊ. वरतून बघा, आपल्याला अर्धा इंचावर आकार देऊन आपल्याला असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
हे बघा, मी एकच गळा तुम्हाला ड्रॉ करून दाखवला आहे. खाली तुम्ही कुठल्याही प्रकारचा हे खाली सेप देऊ शकता. तर बघा, त्याच्यानंतर 7 इंच कंबर, 1 इंच टक्सला आणि 2 इंच शिलाई मार्जिन असं ॲड करून आपल्याला क्रॉस जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर बघा, आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. 4 इंचाचा टक्स टाकून घ्यायचा. अशा पद्धतीने क्रॉस लाईन जोडून घ्यायची आहे. हे आपल्याला स्टिचिंगच्या वेळेस टक्स लागणार आहे. तर बघा, फिटिंगच्या वेळेस आपल्याला कमरेमध्ये जेव्हा आपण टक्स टाकतो तेव्हा कपडा खाली वर होत असतो, त्याच्यामुळे आपल्याला हे अर्धा इंच कमरमध्ये वरती जाऊन आकार देऊन घ्यायचा आहे असा. तर आपल्याला आता हे कट करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, अशा पद्धतीने ते तुम्ही कोणतेही आकार देऊ शकता खाली. बघा, कट करून घेत आहे. तर बघा, आता जसं आपण प्रिन्सेस कटचा कटिंग केलं होतं तसं सेम आहे. पाठीमागचा भाग हा आहे तसंच आपल्याला पुढील भागासाठी ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा, समोरील भागाचं तुम्ही इथं आयहुकचे ह्याच्यासाठी शिलाई मार्जिन ठेवला आहे, आयहुकच्या पट्टीसाठी अर्धा इंच. त्याच्यानंतर हा आपल्याला भाग आहे तसंच ड्रॉ करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, आपण जे वरती कमरेत घेतलं होतं ते आपल्याला ड्रॉ नाही करायचं, त्याच्या खालून आपण अगदी प्रॉपर अशी लाईन म्हणून घ्यायची आहे. हे बघा, गळा रुंदीचं मार्किंग करून घेऊया. मुंडा 7 इंच टाकून आपण आकार देऊन घेऊया आधी. हा पाठीमागील मुंडा आहे. तर आपल्याला समोरून काढायचा आहे. अर्धा इंच आतमध्ये येऊन असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला 1 इंचावर आकार द्यायचा आहे. त्याचा मध्य काढून हे बघा, फ्रेंच कर्वनेच देऊन घ्यायचा आहे याचा. आपल्याला आधी ॲडजस्ट करायला शिकायचं आहे फ्रेंच कर्व.
हे बघा, अशा पद्धतीने फ्रेंच करून आकार जर तुम्ही द्याल तर एकदम प्रॉपर असा मुंड्याचा आकार निघतो. बघा आता हे आपलं 3 3 प्रिन्सेस कट आहे बोटनेकमध्ये. तर क्रॉसपट्टीसाठी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हे सरळ लाईन वळून घेते. क्रॉसपट्टीचे blouse आहे. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला समोरील गळा एकदा गळा रुंदी चेक करून घेते. समोरील गळा 5 इंचाचा ठेवायचा आहे. तुम्हाला डीपनेकमध्ये 5.5-6चा ठेवायचा असला तरी ठेवू शकता तुम्ही. हे एक बॉक्स ओढून घ्यायचा आहे. आपल्याला 1 ते 1.5 इंचावर असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही असे फ्रेंच करूनच देऊन घ्यायचं आहे. बघा तर आता क्रॉसपट्टीसाठी मार्किंग करूया. 3 इंचावर आपल्याला दोन्हीकडल्या साईडने 3-3 इंचावर मार्किंग करून एक सरळ लाईन वळून घ्यायची आहे. आणि आयहुकच्या साईडला आपल्याला अर्धा इंच वरी घेऊन असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा नेहमीप्रमाणे टक्स पॉईंट 9.5 इंचावर, इकडल्या साईडकडून 4 इंचावर, खालील साईडकडून अर्धा इंच कमी घेऊन 3.5 इंचावर डॉट देऊन आपल्याला क्रॉसमध्ये जोडायचा आहे. तर बघा 2 इंचाचा टक्स द्यायचा आहे आपल्याला इथं. कमर 7 इंचाची टाकून घ्यायची आहे. 2 इंच टक्स आणि 2 इंच शिलाई मार्जिन. हे आपल्याला सगळं आयहुकची पट्टी आहे, जिथं आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं होतं तिथूनच पुढं घ्यायचं आहे. हे बघा हे क्रॉस जोडून घेतलं. इथं आपण आकार द्यायचा. प्रिन्सेस कटचा आकार असा इथं मुंड्याच्या मध्यभागी घेत असतो, पण बोटनेक म्हणजे तसं करायचं नाही आहे आपल्याला. मुंड्याच्यावर 1 इंच येऊन आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. हा खालचा आकार द्यायचा नाही आहे, मुंड्याच्यावर 1 इंच येऊन आपल्याला आकार द्यायचा आहे. तर बघा हे क्रॉस जोडून घेऊ, याला प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा आता आपलं पूर्ण मार्किंग झालं आहे. तर आपण याला कटिंग करून घेऊयात.
तर बघा, मी याच्यामध्ये तुम्हाला बाही कटिंग सांगितलेली नाही आहे, कारण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बाही कटिंग दाखवलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. बोटनेक ब्लाऊजचीही सेम बाही कटिंग सेमच असते, बाहीची घडी सेमच असते, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाऊन बाही कटिंग बघा. जर तुम्हाला स्पेशल बाही कटिंगचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तशी कमेंट करा, मी नक्कीच शेअर करेल. आणि याच्यानंतर तुम्हाला बोटनेक म्हणा, कटोरी, प्रिन्स कट कुठल्या साईजचे आणि कुठल्या पद्धतीचे पेपर कटिंग पाहिजे आहेत ते कमेंटमध्ये करा, मी तो व्हिडिओ नक्की शेअर करेल. हे बघा, आपलं प्रिन्स कट असं तयार झालेलं आहे. 3 पीस प्रिन्सेस कट आहे हा. बघा, आता मी तुम्हाला सगळे पार्ट दाखवते. बघा, अशा पद्धतीने आपले बोटनेकमध्ये 3 पीस प्रिन्सेस कटचे पूर्ण कटिंग झालेले आहे. मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.